हे दृश्य आहेत धाराशिव तालुक्यातील पाडोळी येथील. एकामागे एक सलग चार बस औसा धाराशिव औसा धाराशिव अशा धावत असताना हे टिपलेले क्षण आहेत. त्यामुळे औसा व धाराशिव बस डेपोंची मोठ्या प्रमाणात ढिसाळ नियोजन दिसून येत आहे. औसा धाराशिव प्रवास करणाऱ्या प्रवाशांची मोठ्या प्रमाणात परेशानी होत आहे. त्यामुळे किमान आता तरी एस टी डेपो मॅनेजर व संबंधित अधिकाऱ्यांनी नियोजन लावावे व बस सुरळीत सोडून नागरिकांची व प्रवाशांची होणारी तारांबळ थांबवावी अशी मागणी होत आहे.